नमस्कार मंडळी, कोकणी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या बहिणीचं लग्न आणि मी आलो विरारमध्ये विवांता या हॉटेलमध्ये आपल्या बहिणीचं लग्न होणार आहे. तर चला पाहूया कोकणी पद्धतीनं लग्न समारंभ. तर मित्रांनो, हे पाहू शकता, हे आहे विवांता हॉटेल, एवढं मोठं. इथे आहे ना तुम्ही, हा फ्रंट आहे. बर्थडे पार्टी किंवा लग्न समारंभ कोणत्याही पार्टीज तुम्ही करू शकता. हे बघा विवांता असा फ्रंट आहे. चला आपण आतमध्ये एंट्री करूया. तर हे पाहू शकता, हे आहे रिसेप्शन. आतमध्ये आपण जाणार ना तर रिसेप्शन आहे. हे पहा, खूप छान असं रिसेप्शन. आणि हे पहा नम्रता दिवेश, बाकीच्यांची पण लग्न आहे तिकडे. सो हे आहे टेरकेस, आपण टेरकेसना आतमध्ये जाणार. मित्रांनो, अतिशय छान आणि नीटनेटकं असं हे आहे, हॉल आहे, हॉटेल खूप छान आहे. आणि ओवी बघा, आत्तूच्या लग्नासाठी तयार होऊन आले आहे. ओवी सगळी हे पाहू शकता, अशा पद्धतीने सजवलंय दिवेश आणि नम्रता यांचा शुभ विवाह. खूप छान असा हॉल आहे विवांता, पाचव्या फ्लोअरला. आणि खूप छान असा मंडप बांधला. या ठिकाणी लग्न सोहळा पार पाडणार आणि खूप सारी मंडळी, आमचे नातेवाईक.
मगतो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कलिमाची बौद्ध नववा
नम्रता इकडे बघ, इकडे बघ नम्रता,
कलंकी पुढे दावा शुभमंगल
परत तिकडे बघ, हा बघ इकडे, नम्रता इकडे बघ,
लाभो
इकडे बघ, इकडे.
संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुणं साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गायेस्ताश्रम तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
दिवस इकडे बघ.
कुलदेवता स्मरणं ग्रामदेवता स्मरणं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते द्वयो स्मरामि सुमूर्त सावधान.
तर मंडळी, इकडे आहे ना नवरा नवरीच्या तोंडामध्ये पानाचा विडा ठेवला जातो, तो ह्या ताटामध्ये काढला जातो. कोकणी लग्न म्हटल्यानंतर ह्या सगळ्या विधी आल्याच. आता लग्न झाल्याच्या नंतर
ये देखो, बाल में देखो.
काही विधी आहेत, त्याच्यामध्ये सात फेरे आले,
अरे बोलो.
त्यानंतर मला वाटतं आहेर, हे सगळ्या विधी आल्या.
हा ए बाबा, वाईट मध्ये. ए बाबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
यहाँ देखो, यहाँ देखो सामने.
वाईट आला ना पूर्ण? वाईट आला, वाईट आला पूर्ण.
एक मिनिट, एक मिनिट, दाखवा.
महाराज क्वांटिटी में तो
एक नंबर शेरवानी. दादा मग रिटर्न. अरे अरे अरे.
तुला शोधताय.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये एक प्रथा आहे की बहिणीच्या होणाऱ्या नवऱ्याचे तिचा भाऊ कान चिवळतो. तुम्ही पाहू शकता किती जोरात कान चिवळतोय.
मंडळी, या ठिकाणी ना रुखवास बनवलाय, याला रुखवात असं म्हणतात. हे पा पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल, चौथं पाऊल, या सर्व जबाबदाऱ्या. आणि त्यानंतर इकडे पाहू शकता नम्रता दिवेश यांचा शुभविवाह, त्यानंतर मंगळसूत्र, किचन, साडी, खूप छान पद्धतीनं रुखवास बनवला आहे. झोपाळा आहे इकडे, इकडे फोटोज डिझाईनमध्ये हे केलं आहे. हा सर्व आमच्या बहिणींनी आणि वहिनींनी अतिशय छान पद्धतीनं स्वतः घरामध्ये बनवलेला हा रुखवास आहे. पाहू शकता एवढा खूप सुंदर असा दिसतो. चुडा आहे, पैंजण आहेत, नथ आहे, जोडवे आहे, मंगळसूत्र, खूपच भारी. इकडे विठ्ठल रुक्माई, इकडे सनई चौकडे, लग्नाची विधी, अतिशय सुंदर असं रुखवास. त्यानंतर इकडे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. इकडे पाहू शकता हे जेवण आणि इकडे डिश आहेत आणि अशा पद्धतीने हे जेवणाचं ताट मी घेतलंय.
एकटी.
दिल रतन तरी तू भोवती, हातात नाही हाता तरी तू सोबती.
मन बेभान बेभान होई मग.
रोज बहाणे नवे शोधून मी थकते.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुवा.
गुणगुणावे गीत वाटे शब्द होऊ दे थांबना, पुलकीचा मोल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना थांबना.
तर मंडळी, हा होता आजचा लग्नाचा ब्लॉग आणि बहिणीला तिच्या घरी सोडलं, सगळे भावूक झाले. अं, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नव्या करा व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा कोकणी लाईफस्टाईल. Thank you.